Marathi चित्रपटसृष्टीत ज्यांचं नाव घेतलं की चेहऱ्यावर हसू येतं, हृदयात आपुलकी जाणवते आणि डोळ्यासमोर येतात त्या एकापेक्षा एक सरस भूमिका. होय, आपण बोलतोय Marathi मनोरंजनाचा खणखणीत ठेवा अभिनेते भरत जाधव यांच्याबद्दल. जत्रापासून बकुळा नामदेव घोटाळेपर्यंत, शिक्षणाच्या आईचा घो पासून झिंग चिक झिंग पर्यंत भरत जाधव यांनी Marathi प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केले. पण काही काळ ते या चकचकीत दुनियेतून कुठे गायब झाले होते? काय होतं त्यांच्या त्या ब्रेकचं कारण आणि आता ते परत येत आहेत, तेही नव्या दमाने. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. भरत जाधव यांनी Marathi नाटकं आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांना खळखळून हसवलं, कधी रडवलं तर कधी विचार करायला भाग पाडलं. पण गेल्या काही वर्षात त्यांनी स्वतःहून मनोरंजन क्षेत्रापासून ब्रेक घेतला. का? कारण त्यांना त्यांच्या कामात तोच तोचपणा जाणवू लागला होता. काहीतरी नवं ताजं करायला हवं असं त्यांना वाटलं आणि म्हणूनच त्यांनी हा साहसी निर्णय घेतला. या ब्रेक दरम्यान त्यांनी स्वतःला सावरलं, नव्या कल्पनांना जन्म दिला आणि पुन्हा एकदा जोमाने परत येण्याची तयारी केली. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत भरत जाधव यांनी या ब्रेकच्या काळाबद्दल मनमोकळेपणाने बोलले. ते म्हणाले, हा ब्रेक माझ्यासाठी खूप खास होता. माझं कुटुंब माझ्यासोबत खंबीरपणे उभं होतं. त्यांनी मला सांगितलं, आराम कर, तुझी ऊर्जा पुन्हा गोळा कर आणि मग नव्या जोमाने सुरुवात कर. खरंच असा आधार मिळणं ही किती मोठी गोष्ट आहे, नाही का? पण या सगळ्यात एक किस्सा आहे. ब्रेकच्या काळात ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी स्वतःहून भरत जाधव यांना फोन केला. नाना पाटेकर, जे त्यांच्या स्पष्ट वक्तव्यपणासाठी आणि मनमोकळ्या स्वभावासाठी ओळखले जातात, त्यांनी भरत यांना विचारलं, कसा आहेस? मला कळलं तू टेन्शन मध्ये आहेस. काही अडचण असेल तर मला सांग. अगदी आर्थिक मदत हवी असेल तरीही सांग. भरत जाधव यांनी मुलाखतीत सांगितलं, मी तेव्हा टेन्शन मध्ये नव्हतो, पण नानांना कुणीतरी काहीतरी सांगितलं असावं. पण त्यांचा तो फोन आणि ती आपुलकी माझ्यासाठी खूप मोठी होती. खरंच अशा छोट्या गोष्टींमधूनच माणुसकी आणि मैत्रीचं खरं रूप दिसतं, नाही का? नाना पाटेकर यांच्यासारख्या दिग्गजाने स्वतःहून विचारपूस करणं ही भरत जाधव यांच्या कर्तृत्वाची आणि त्यांच्या प्रामाणिकपणाची पावती आहे. नाना पाटेकरांप्रमाणेच राज ठाकरे यांनीही भरत जाधव यांना या काळात आधार दिला. भरत म्हणाले, राज साहेबांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. मैत्री ही अशीच असते, जी न कळत तुला बळ देते. या सगळ्या आधारामुळे भरत जाधव यांनी स्वतःला पुन्हा सिद्ध करण्याचा निर्धार केला आणि आता ते परत येत आहेत नव्या जोमाने, नव्या चित्रपटासह. भरत जाधव यांचा आगामी चित्रपट आता थांबायचं नाही येत्या 1 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. हा चित्रपट त्यांच्या चाहत्यांसाठी एक खास भेट आहे. नावापासूनच उत्साह वाढवणारा हा चित्रपट पुन्हा एकदा भरत जाधव यांची तीच खुमासदार शैली आणि दमदार अभिनय प्रेक्षकांसमोर आणणार आहे. या चित्रपटातून ते काय कमाल करणार आहेत याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे.
भरत जाधव यांचा हा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. स्वतःच्या कामात तोच तोचपणा येतोय हे ओळखून ब्रेक घेणं, स्वतःला पुन्हा तयार करणं आणि पुन्हा नव्या जोमाने परत येणं ही सोपी गोष्ट नाही. पण भरत जाधव यांनी हे सगळं सकारात्मकतेने आणि आत्मविश्वासाने केलं. त्यांच्या या प्रवासात त्यांचं कुटुंब, नाना पाटेकर, राज ठाकरे यांच्यासारखे मित्र आणि त्यांचे लाखो चाहते यांनी त्यांना साथ दिली. तुम्ही तयार आहात का भरत जाधव यांच्या या नव्या इनिंगला चीअर करण्यासाठी? आता थांबायचं नाय हा चित्रपट पाहायला विसरू नका आणि भरत जाधव यांच्या या प्रेरणादायी प्रवासाला तुमच्या मनातही एक खास जागा द्या. त्यांचा हा नवीन चित्रपट आणि त्यांचा हा प्रवास सांगतो की आयुष्यात कधी थांबायचं नसतं, फक्त नव्या जोमाने पुन्हा सुरुवात करायची असते. तुम्हाला भरत जाधव यांचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो आणि आता थांबायचं नाही साठी तुम्ही किती उत्सुक आहात? कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.